नमस्कार. आपल्या संस्कृतीत सण उत्सवाला अधिक महत्त्व आहे आणि हे सण उत्सव साजरे करण्याची एक परंपरा, एक पद्धतही आहे. आणि प्रत्येक सण उत्सवात विशेषतः महिला कोणते आणि कोणत्या रंगाचे कपडे परिधान करावे याला विशेष प्राधान्य देतात. नवरात्रीत 9 रंगांच्या साड्यांची परंपरा असो किंवा आता येणाऱ्या मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीची परंपरा असो, याला सुद्धा एक वैज्ञानिक आणि धार्मिक महत्त्व आहे. तर आपण जाणून घेऊया मकर संक्रांतीला काळी साडी नेसावी का? सूर्य राशी परिवर्तन करत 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 जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्यास मकर संक्रांती म्हणतात. पौष महिन्यात सूर्य उत्तरायण होऊन मकर राशीत प्रवेश करतो. ही गोष्ट देशभर वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या प्रकारे उत्सव म्हणून साजरी केली जाते. तर हा दिवस आपण संक्रांत म्हणून मोठ्या उत्साहात साजरी करतो. सण उत्सवाला आपल्या संस्कृतीत काळा रंग काही चालत नाही. काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे काही भागात काही व्यक्ती या वर्ज्य मानतात, पण आजच्या काळात काळ्या रंगानं शुभ अशुभाच्या कल्पनाच मोडीस काढल्या आहेत. कुठलाही सण असो किंवा घरगुती कार्यक्रम असो, ऑफिस, पार्टी यांना आवर्जून काळा रंग असलेल्या साड्या आणि ड्रेसला प्राधान्य दिलं जातं. काळा रंग हा गूढ, आक्रमक, नकारात्मकता यांचं प्रतिनिधित्व करणारा असला तरीही काळ्या रंगाचं आकर्षण काही कमी झालेलं नाही. तरुण वर्गावर या काळ्या रंगाची किमया ही कायम आहे. मकर संक्रांतीला हा रंग आवर्जून परिधान केला जातो. प्रत्येक सणाला ऋतुमानानुसार महत्त्व आहे आणि त्यामागे काही धार्मिक आणि नैसर्गिक कारणं देखील आहेत. हा दिवस आणि रात्र हिवाळ्यातील सर्वात थंड आणि खूप मोठी असते. त्यामुळे या मोठ्या रात्रीच्या काळोखाला निरोप देण्यासाठी या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घातले जातात अशी मान्यता आहे. पुरातन कथेनुसार ज्यावेळी सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करत होते तेव्हा त्यांची पत्नी छाया म्हणजे सावली हिने काळे वस्त्र परिधान केलेले होते. तसेच पांढरा रंग उष्णता परिवर्तित करतो, त्याउलट काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. काळ्या रंगाची वस्त्रे ही बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवतात. म्हणून थंडीमध्ये येणाऱ्या या सणाला म्हणजेच मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसण्याची ही प्रथा आहे.
दिनमान वाढत जाण्याच्या आनंदाप्रित्यर्थ पतंग उडवण्याची प्रथा आहे. थंडीच्या दिवसात तीळ हे शरीराच्या आरोग्याला उपयुक्त असतात. वर्षभरात कुणाशी मतभेद, भांडणे झाली असतील, अबोला धरला गेला असेल तर तिळगुळ देऊन हितसंबंध सुधारावेत आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असा निरोप द्यावा. नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळी साडी, हलव्याचे दागिने भेट दिले जातात. बाळाच्या पहिल्या संक्रांतीनिमित्त त्यालाही काळ्या रंगाचे कपडे, हलव्याचे दागिने घातले जातात. त्यामुळे या वस्तूंची खरेदी संक्रांतीला प्रामुख्याने केली जाते. मकर संक्रांतीला स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावं. लाल फूल, अक्षदा वाहून सूर्याला नमस्कार करावा. शक्य असल्यास नैवेद्य द्यावा. तर अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात मकर संक्रांत ही उत्साहात साजरी केली जाते. वर्ष 2025 मध्ये मकर संक्रांत 14 जानेवारी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. यावेळी सकाळी 8:55 सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे 14 जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान करणं आणि दान करणं याला विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सूर्याचा मकर राशीत प्रवेश झाल्यानं दिवस मोठा व्हायला सुरुवात होते आणि थंडी हळूहळू कमी होते. मकर संक्रांत हे नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते. तसेच स्नान करून दान केल्याने चांगलं फळ आपल्याला मिळतं असं मानलं जातं. पंचांगानुसार मकर संक्रांत म्हणजे 14 जानेवारीला गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9:03 सुरू होईल आणि संध्याकाळी 5:46 असेल. 2025 मध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे. त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही, कारण मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी मकर संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणं हे अशुभ मानलं जातं. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. यंदा महिला काळ्या रंगाच्या साडीसह हिरवी, लाल, गुलाबी, केशरी या रंगाची साडी नेसू शकतात. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्या. तसेच लाखेच्या बांगड्याला अधिक महत्त्व आहे. त्यामुळे यंदा मकर संक्रांतीला हातात लाखेच्या बांगड्या किंवा लाखेचा चुडा अवश्य घाला.
तर यंदा मकर संक्रांतीला कोणकोणत्या रंगाच्या साड्या नेसू शकतात, तसेच प्रत्येक रंगाचे काय महत्त्व आहे ते आपण जाणून घेऊया. काळ्या रंगाची साडी नेसणे हे तर मकर संक्रांतीला शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे काळ्या रंगाचे वस्त्र नेसल्याने सूर्याची किरणे आकर्षित होतात, त्यामुळे काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. हिरवा रंग हा निर्मितीचे प्रतीक आहे, त्यामुळे तो सकारात्मक मानला जातो. आपल्या भारतीय संस्कृतीत हिरव्या रंगाला विशेष महत्त्व दिले जाते. महत्त्वाचे म्हणजे हिरव्या रंगाच्या साडीने देवीची ओटी देखील भरली जाते, त्यामुळे यंदा तुम्ही हिरव्या रंगाची साडी देखील परिधान करू शकता. लाल रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. तसेच लाल रंग हा उत्साह, उमंग, धैर्य याचे प्रतीक मानले जाते. त्याचप्रमाणे देवपूजेकरता लागणारे वस्त्र हे देखील लाल रंगाचे वापरले जाते, त्यामुळे लाल रंगाला खूप महत्त्व दिले जाते. त्यामुळे तुम्ही लाल रंगाची साडी देखील परिधान करू शकता. केशरी हा रंग सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. हा रंग परिधान केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी देखील परिधान करू शकता. गुलाबी रंग हा प्रेमाचे प्रतीक मानला गेला आहे. गुलाबी रंगाचे कपडे घातल्याने मन प्रसन्न होते आणि शांत राहते. विशेष म्हणजे हा रंग महिलांचा फार आवडता रंग आहे, त्यामुळे या रंगाचे कपडे तसेच साडी तुम्ही नेसू शकता. तर अशा पद्धतीने मकर संक्रांतीला या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. फक्त पिवळ्या रंगाची साडी नेसू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन ज्योतिषशास्त्राविषयी तसेच आपले सण, उत्सव किंवा कोणत्याही सणाची पूजा कशी करायची या सर्व प्रकारच्या माहितीच्या व्हिडिओची माहिती मिळण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.